देवगड तालुक्यातील किंजवडे डोबवाडी येथील अनंत घुमडे यांच्यात घराची भिंत कोसळली आहे डुमडे यांच्या घराच्या भिंतीला भेगा गेल्या असून घराचे छप्पर कधीही कोसळू शकते अशी स्थिती निर्माण झाली आहे मातीच्या भिंती आणि नळे कौलारूंचे छप्पर असलेले घुमडे यांचे घर जीर्ण झाले आहे परिस्थिती देखील बेताची असल्याने आपल्याला घर मिळावे यासाठी ग्रामपंचायत दरबारी गेली पंधरा वर्ष घुमडे कुटुंबियांचा संघर्ष करावा लागत आहे ग्रामपंचायत दरबारी पत्रव्यवहार करून देखील केवळ आश्वासन मिळत असून धुमडे कुटुंबियांनी नाराजी व्यक्त केली आहे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने घराची पाहणी करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी धुमडे कुटुंबियांकडून होत आहे ब्युरो न्यूज कोकणला ब्रेकिंग देवगड आज माझ्या घराची जादोश्री आलेली आहे जिंती कोसळलेली असतात मातीचा घर आहे खूप न्या असत वाशे विषय सगळे आमचे कंडब झालेले असत घर कोसळतील असा तेव्हा याची दखल आम्ही पंचायतीत आम्ही कागदपत्र वगैरे देतो दे पण त्यांनी दखल घेतलेली नाही आम्ही ग्रामपंचायतीमध्ये कागदपत्र वगैरे सर्व दिले पंधरा वर्षात त्यांच्याकडे आम्ही झगतलो पण त्यांनी काय दखल घेतलेली नाही तरी शासनाने याची दखल घेऊन आम्हाला न्याय मिळवून मिळवून द्यावा नमस्कार दत्तात्रय धुमडे इंजवडे डोबवाडी अनंत धिलू धुमरे हे वडील यांच्या नावावर घर होतं काही वर्षा म्हणजे जवळजवळ पंधरा वर्ष सतत आम्ही या घराची मागणी करतो तर ह्या मागणीनुसार अद्याप कोणीही या घराकडे येऊन बघितलं नाही किंवा या घराची चौकशी केली नाही आता अशी जी घराची कंडिशन अशी आहे की जी आमची भिंत एक एक जवळजवळ भिंत जी दहा बारा जी कोसळली त्याच्यानंतर जे वाशेविषयक काही मोडकळीस आहेत आणि त्यात त्यात करून घरातली आता जे राहणारी माणसं आहेत ते आज भयभीत झालेली आहेत हे कधी पण घर मोडून पडू शकतं लोकांचा अंगार पडू शकतं ह्याच्यात आता नुकसानी ही होणारच था ला या जेव्हा दिसत आहे जवळजवळ नळे कौलाचं घर जवळजवळ कौलं घसरत आहेत त्यातलं पाणी गळत आहे खाली तोप लावलेले आहेत याची परिस्थिती झाली असून विनंती अशी आहे की ती शासनाने किंवा ग्रामपंचायत येऊन त्याची दखल घ्यावी तर जे घराची आज जवळजवळ नादुरुस्ती म्हणजे ग्रामपंचायतीकडे सरपंच संतोष चिंचवडे यांचं जवळजवळ पंधरा वर्ष स्वतः मी कागदपत्र सादर करून आत्तापर्यंत त्यांनी दखली काय कसली घेतलेली नाही किंवा घर येऊन त्यांनी पाहिली केलेली नाही बराच कालच्या दिवशी एक भिंत कोसळली भिंत कोसळल्याच्या नंतर मी त्यांना फोन केला ग्रामसेवक आणि संतोष किंजवडेकर सरपंच यांना फोन केला ह्यांनी अद्यापही काय झालं कशासाठी फोन केला हे अजूनपर्यंत त्यांनी चौकशी केलेली नाही किंवा इथे ते बघायला आलेले नाही आहेत माझी अशी कृपया विनंती आहे की त्या सरपंचानी किंवा प्रशासनाने येऊन या घराची पाहणी करावी त्याच्यानंतर ह्याचा पुढचा निर्णय घ्यावा धन्यवाद